नमस्कार, आम्ही पालक या Parent Academy च्या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. अनेकदा जेव्हा मी पालकांना विचारतो की तुम्हाला पेरेंटिंग, पालकत्व म्हणजे काय वाटतं हो, तेव्हा लोक मला अनेक उदाहरणं देतात. ते मुलांशी काय बोलतात हे मला खूप लोक सांगतात. काही काही लोक ते मुलांबरोबर कसं वागतात हे सुद्धा सांगतात. पण या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ना, ते आपण सापाचं डोकं पकडायच्या ऐवजी शेपूट पकडल्यासारख्या आहेत. कारण अधूनमधून तुम्ही मुलांना काय प्रकारे भाषण देता किंवा कुठलं तत्त्वज्ञान सांगता आणि अधूनमधून त्यांच्याशी कसं वागता ह्याच्यामुळे तुमचं पेरेंटिंग ठरत नाही. तुमचं पालकत्व ठरतं त्या शेकडो गोष्टींनी ज्या तुम्ही रोज करत असता, सवयीनी करत असता, वारंवार करत असता. दिवसेंदिवस, आठवड्यानु आठवडे, महिन्यानु महिने, वर्षानुवर्ष ज्या गोष्टी वारंवार पुन्हा पुन्हा केल्या जातात, न समजता एका कॉन्शियसनेसच्या लोअर लेव्हलला केल्या जातात, आपल्या हातून ज्या गोष्टी घडून जातात त्या गोष्टींनी आपलं पालकत्व ठरतं. ओव्हर पिरियड ऑफ टाईम मुलांच्या या गोष्टी लक्षात राहतात आणि त्या आपल्या ॲक्शन्समुळे मुलांना पैलू पडत असतात, आपलं पालकत्व ठरत असतं. या गोष्टी कुठून येतात हो? तर ह्याचा सर्वात महत्त्वाचा सोर्स जो आहे तो म्हणजे आपल्या भावना. आता बरोबर आहे, सायकॅट्रिस्ट म्हटल्यावर भावनांबद्दल बोलणारच. तुम्ही म्हणाल डॉक्टर शुक्ल, आम्हाला मुलांबद्दल अगदी चांगल्या भावना आहेत, आमचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, आम्ही त्यांच्याकडे खूप आनंदाने आणि प्रेमाने आणि मायेने बघतो. त्याच्याबद्दल मी नाही बोलत आहे. पुढचा आठ दिवस म्हणजे माझा पुढचा व्हिडिओ तुम्ही परत बघायला याल तोपर्यंत दिवसातनं अनेक वेळेस मुलांशी इंटरॅक्शन सुरू व्हायच्या आधी फक्त स्वतःला विचारा की माझ्या मनात आत्ता काय भावना आहे. भावना ही एका शब्दात डिस्क्राईब करता येते बरं का, त्याच्यामुळे एका शब्दात उत्तर आलं तरच ती भावना आहे. अनेक शब्द यायला लागले तर तो विचार आहे. एवढं साधं लक्षात ठेवा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या लक्षात येईल की मुलांशी बोलताना किंवा त्यांच्याशी संभाषण किंवा इंटरॅक्शन सुरू करताना वेगळ्या वेगळ्या भावना असतात. पण त्यातल्या ज्या सर्वात प्रकर्षाने येणाऱ्या भावना आहेत त्यातली एक आहे चिंता, काळजी किंवा भीती. म्हणजे हे मूल काय करता आहे, त्याचा काय परिणाम होणार आहे, हे ठीक करताय का नाही याबद्दलची एक मनामध्ये काळजी असते. दुसरी जी भावना असते ती किंचित हाव असलेली भावना असते की मूल जेव्हा काहीतरी चांगलं करतं आणि आपल्याला त्याच्याबद्दल त्याला शाबासकी द्यायची असते तेव्हा त्यांनी हे अजून जास्त करावं, यापेक्षा अजून जास्त गोष्टी कराव्या, या प्रकारची ती एक भावना असते. आनंद असतो, राग असतो, प्रेम असतं, माया असते, या सर्व भावना असतात. पण कुठली भावना आहे हे जर तुमच्या लक्षात आलं नाही तर तुम्ही कसे वागणार आहात आणि काय बोलणार आहात ह्याच्यावर तुमचा कंट्रोल राहत नाही.
त्यामुळे एक आठवड्यासाठी तुम्हा सर्वांसाठी हा एक एक्सरसाइज, गृहपाठ, की दरवेळी जेव्हा मुलांची आठवण येईल, मुलांशी बोलावंसं वाटेल किंवा बोलणं सुरू करणार असाल, इंटरॅक्शन सुरू करणार असाल, तेव्हा फक्त स्वतःला एक प्रश्न विचारा की काय भावनेतून मी या सिच्युएशनमध्ये शिरतोय, आणि ते उत्तर तुमच्या मनाशी ठेवा. हवं तर लॉगबुक करून कुठेतरी लिहून ठेवा आणि वारंवार येणाऱ्या काय भावना आहेत ते आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा, कारण या भावना, वारंवार येणाऱ्या या भावना याच तुमचं पालकत्व ठरवतात. Happy parenting to you.